Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष अनिल भोसले यांच्यावर 4 ते 5 जणांकडून गंभीर हल्ला करण्यात आला होता. भिवपुरी रेल्वे स्टेशन जवळच्या चिंचवली फाटकाजवळ गाडी पुढे मागे घेण्यावरून हा हल्ला झाला होता. त्या हल्ल्यात अनिल भोसले हे गंभीर जखमी झाले होते. पुढच्या उपचारांसाठी त्यांना पनवेल इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आरोपींना अटक करत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करत सकल मराठा समाजसुद्धा आता एकवटलेला आहे. पोलिसांनी आरोपी मनीष भगत याला अटक केलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान सदरील घटनेत आणखी काही व्यक्ती सामील होते का त्यांचा शोध पोलीस प्रशासन घेत आहे. मनीष भगत हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्यावर याआधीसुद्धा काही गुन्हे दाखल असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पोलीस प्रशासनानं योग्य तो वचक दाखवावा अशी विनंतीसुद्धा सकल मराठा समाजानं केलेली आहे.
काल आमच्या karjat तालुका सकल मराठा समाजाचे समन्वयक आणि समाजाच्या प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक उपोषणामध्ये आपलं अमूल्य असं योगदान देणारे आम्हा सर्वांचे सहकारी अनिल भोसले यांच्यावरती चिंचवली रेल्वे फाटक म्हणजे भिवपुरी रेल्वे फाटक चिंचवली गावामध्ये प्राणघातक भ्याड हल्ला झाला. सर्वप्रथम आम्ही सकल मराठा समाज karjatच्या वतीने त्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो आणि समाजातली ही विषवल्ली कुठेतरी वाढत चालले, फोफावत चालले, ही विषवल्ली जागीच ठेचली पाहिजे या दृष्टिकोनातून काल अनिल भोसलेंवर झालेला भ्याड हल्ल्याचं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी DYSP Vikram Shinde साहेब, नेरळचे PSI Dhawale साहेब आणि karjatचे PSI Garad साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांची भेट घेऊन या गुन्ह्यासंदर्भामध्ये जे आरोपी आहेत अनिल भोसलेला मारहाण करण्यात जी प्राणघातक त्यांचा हल्ला झाला, त्यांच्या कानातून रक्त आलं, त्यांच्या नाकातून रक्त आलं, त्यांच्या नाकाचा हाड फ्रॅक्चर झालं आहे, त्यांच्या एक डावा डोळा उजवा डोळा डावा डोळा निकामी झाला, पूर्णतः तो सुजला आहे, त्याला दिसेनासं झालं आहे. karjatच्या ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार घेतल्यानंतर त्यांना पनवेल येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं आणि काल पोलिसांनीसुद्धा त्या ठिकाणी चांगलं सहकार्य केलं. त्या जो आरोपी आहे मनीष भगत म्हणून आरोपी आहे, त्या मनीष भगतला रात्रीच पोलिसांनी त्या ठिकाणी नेरळ पोलिसांनी अटक केली. त्याच्यासोबत असणारे जे सहकारी असतील त्यांनासुद्धा अटक व्हावी आणि त्यांच्यावरती जास्तीत जास्त कडक शासन व्हावं, जे काही कलम आहेत ते कडक कलम त्यांना लावावेत, जेणेकरून हे असे आरोपी एखाद्या निष्पाप माणसाला मारतात आणि सहज दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मोकळेपणानं सुटतात, पुन्हा नवीन गुन्हे करायला ते तयार होतात. अशी ही विषवल्ली जागीच ठेचली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सारेजण या ठिकाणी जमलोय. आज अनिल भोसलेंवरती प्राणघातक हल्ला झाला, उद्या समाजातल्या कोणत्याही तालुक्यातल्या कोणत्याही माणसावर असा चुकीचा हल्ला होऊ नये आणि आरोपींना जास्तीत जास्त कडक शासन व्हावं यासाठी आम्ही आज या ठिकाणी DYSP साहेबांना भेटलो आणि आमच्या तीव्र भावना या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितल्या. सदर आरोपीच्या बाबतीमध्ये त्या परिसरामध्ये नेरळ परिसर असेल त्या परिसरामध्ये अनेक गुन्हे त्या ठिकाणी दाखल आहेत.
म्हणून ह्या गुन्हेगाराला त्या ठिकाणी कडक शासन झालं पाहिजे, त्याच्यावरती तडीपारीची सुद्धा त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, अशी आमची सुद्धा या सर्व सकल मराठा समाजाची जाहीरपणानं मागणी आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.